डिअर नवरोबा, thank you so much. तुम्ही माझ्या आयुष्यात आले आणि मी भांडखोर, चिडखोर आणि खूप कमालीची स्ट्रॉंग झाली आहे बरं का. <laughs> हे एव्हरीवन, तर आज मी माझं रुटीन थोडंसं दाखवणार आहे आणि त्याचबरोबर आपण एक गोष्ट डिस्कस करणार आहोत. खरंच आपण लग्नाच्या आधी अशाच होतो का? सेम आत्ता जेवढ्या चिडचिड करतोय, भांडतोय आपल्या नवऱ्याशी, अशाच होतो का? मला असं वाटतं 100% स्त्रियांचं मत असं असेल की नाही, आम्ही खूप वेगळ्या होतो आणि आत्ता साधारणतः आमच्यातला जो सहनशीलतेचा भाग आहे तो अर्धा सुद्धा उरलेला नाहीये. कारण काय माहितीये? माझ्या बाबतीमध्ये माझं वर्कलोड आणि घरातला लोड ह्या दोन्ही गोष्टी मला मॅनेज न करता येणं हे एक कारण आहे. प्रत्येकीच्या बाबतीमध्ये हे कारण वेगवेगळं असू शकतं. आता बघा, काही जणींचं असतं की नवरा सपोर्ट नाही करत किंवा घरातले सपोर्ट नाही करत, काहीतरी आयुष्यात करायचंय पण ह्या सगळ्या गोष्टींची कमतरता आहे म्हणून करता येत नाहीये. आणि त्या सगळ्यांचा रिझल्ट असा की माझी खूप जास्त चिडचिड होते घरातल्यांवरती, जे की मोठे असतात है ना, त्यांच्यावरती आपल्याला चिडचिड नाही करता येत म्हणून नवऱ्यावरती हे सगळा राग निघतो है ना. पण हे करणं कितपत योग्य आहे हे मला खरंच तुम्ही सगळ्या सांगा. कारण चिडचिड केल्याने किंवा भांडल्याने किंवा राग राग केल्याने याचा सगळ्यात मोठा तोटा जो आहे आपल्यालाच होतो. आपलं डोकं सतत भनभनलेलं असतं, आपली चिडचिड इतकी असते की स्वतःच्या बॉडीकडे किंवा स्वतःच्या मेंटल कंडिशन्सकडे पाहण्यासाठी आपल्याला वेळच नाही मिळत. आपलं डोकं तेवढं शांत नसतंच नसतं. त्यामुळे आयुष्यात फक्त दोन गोष्टी करायच्या. पहिली म्हणजे जे काही होईल ते सगळं पॉझिटिव्हली घ्यायचं. अगदी पॉझिटिव्हनेसचा किडा चावल्यासारखं काहीही होऊ द्या, अगदी काहीही. आता बघा, फॉर एक्झाम्पल माझी मुलं आहेत. माझी मुलं खूप जास्त धिंगाणा घालतात, खूप जास्त आरडाओरड करतात, दिवसभर त्यांचं सुरू असतं काही नाही ते काही. आणि त्या सगळ्यांमुळं मला माझं काम नाही करता येत. खूप वेळा असं होतं की मी समोरून बॉसच्या शिव्या खाते, शिव्या इन the sense की ओरडा खाते की मयुरी आपसे ये नहीं हो पा रहा है, आप थोडासा ध्यान रख लो, थोडासा सिरियसनेस लाओ अपने वर्क में. तर असं सगळं ऐकत ऐकत ह्या सगळ्यांचा मुलांचा धिंगाणा, तर मी खूप जास्त फ्रस्ट्रेट होते. पण यावेळी मी एक काम करते आत्ता काही दिवसांपासून, एक हा विचार करतेय, काही दिवसानंतर किंवा काही महिन्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी नसणार आहेत, त्यांचं बालपण हे माझ्या डोळ्यांसमोर नसणार आहे. त्यामुळे हे सगळं एन्जॉय करता आलं पाहिजे. हीच ती वेळ आहे ज्यावेळी मला असं वाटतं की मला काम करणं जास्त प्रायोरिटाईज केलं पाहिजे. पण हीच ती वेळ आहे जेव्हा माझ्या मुलांचं बालपण मला पाहता येणार आहे. काम मी काही वर्षानंतर कदाचित कदाचित करूही शकेन.
पण मुलांचं बालपण ते गेलं की गेलं. आणि त्यामुळे ह्या एका विचाराने माझं डोकं इतकं शांत होतं की त्यांचा ओरडणारा आवाज मला असं वाटू लागतं की ऐकावा. काही वर्षानंतर हे सुद्धा नसणार आहे. आणि मला वाटतं प्रत्येक गोष्टींमध्ये हे करू शकतो आपण. फक्त जिथे सपोर्टची वेळ येते तिथे आपण हे नाही करू शकत, कारण कुणाचे विचार बदलणं याला खरंच खूप मोठा वेळ जातो आणि हे सगळं करता करता एक वेळ आपण थकून जातो. त्यामुळे जर आपलं कोणतरी सपोर्ट नाही करत आहे, केअर नाही करत आहे, तर यावेळी आपल्याला फक्त एकच गोष्ट सोल्युशन म्हणून वापरू शकतो, ती म्हणजे इग्नोर करणं. एकतर असतं कन्व्हिन्स करणं आणि दुसरी गोष्ट असते इग्नोर करणं. कन्व्हिन्स करून करून थकलात की त्यानंतर इग्नोर करायला शिका आणि आपल्याला आयुष्यात जे हवंय ते मिळवायला शिका. आपल्याला जे करायचं आहे त्यासाठी स्वतःचं सपोर्ट सिस्टीम स्वतः बनवा. तर बघा, ह्यापैकी बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तुम्हाला आवडल्या असतील, तर कमेंटमध्ये सुद्धा सांगायला विसरू नका. Thank you for watching.